हॅलो एव्हरीवन, Jyotiscreativity मध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवलेली आहे मस्त झणझणीत आणि चमचमीत अशी वाटाणे बटाट्याची भाजी. तर ही भाजी आपण सुकी बनवलेली आहे. तर कधी कधी या पद्धतीने sukhi bhaji करायला काहीच हरकत नाही आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी मी इथे 2 बटाटे घेतलेले आहेत, त्याची साल काढून रफली चॉप केलेत आणि हे आता आपल्याला पाण्यामध्ये घालून ठेवायचे आहे. तर एक साईडला आता आपण फोडणी करून घेऊया. गॅसवर कढई गरम करून घेतली, त्यामध्ये साधारण 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तर थोडंसं जास्तच तेल मी इथे वापरलेलं आहे. तर तेल बऱ्यापैकी गरम झालं की यामध्ये आपल्याला जिरे घालून घ्यायचे आहेत. तर इथे जिऱ्याची फोडणी केलेली आहे आपण. जिरे छान तडतडले की यामध्ये एक मिरची घालून घेतलेली आहे उभी चिरलेली, आणि लगेच यामध्ये आपण बटाटे जे चिरून घेतले होते ते घालून घ्यायचे आहेत. इथे रफली चॉप केलेले आहेत मी बटाटे. तुम्हाला जर अजून बारीक चिरायचे असतील तर बारीकही चिरू शकता. बटाटे आपले शिजत आहेत तोपर्यंत काय करायचं, एका वाटीमध्ये मी नॉर्मल पाणी घेतले, त्यामध्ये हळद घालून घेतली, तिखट आवडीनुसार घालून घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घालून घेतलेला आहे, पाव चमचा जिरे पूड घालून घेतलेली आहे. आता हे सगळं छान मिक्स करायचं आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या अंदाजाने आणखी मसाले देखील ॲड करून घेऊ शकता, पण मी बेसिकसेच मसाले यामध्ये ॲड केलेत. आता हे आपण साईडला ठेवून देऊया. आता आपण इथे आपले बटाटे देखील पाहून घ्यायचे आहेत. तर मस्त इथे बटाटे देखील आपले छानपैकी वाफेवर शिजलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आरामात ते तुटले जात आहेत, म्हणजे बऱ्यापैकी शिजलेले आहेत. जास्त इथे आपल्याला शिजवून घ्यायचे नाही आहेत, हाफ कुक झाले तरी पुष्कळ आहे, कारण आपण नंतर देखील शिजवणारच आहोत. आता यामध्ये मी साधारण 1 चमचाभर आलं आणि लसणाची पेस्ट घालून घेतेय. तर आपण नंतरच घालायची, कारण जर आपण अगोदर घातली तर ती करपून जाऊ शकते, त्यामुळे मी नंतर घालून घेतलेली आहे. आता हे एक 2-3 मिनटं आलं लसूण परतवून घ्यायचे. आता यामध्ये मी कांदा आणि टोमॅटो हे देखील रफली चॉप केलेले आहेत. इथे मी 2 बारीक कांदे आणि 1 टोमॅटो घेतलेला आहे. यामध्ये 1 वाटीभर फ्रेश वाटाणे घेतलेले आहेत, ते घालून घ्यायचे आहेत. हे सगळं आपल्याला छान मिक्स करायचे आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि हे देखील आपल्याला छान वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. तर इथे रफली आपण चॉप केलेत, कारण ते खाताना जेव्हा मध्ये मध्ये येतात तेव्हा छान टेस्ट लागते, त्यामुळे रफली चॉप केलेत. तुम्हाला जर आवडत नसतील तर बारीकही चिरून घालू शकता, पण याची टेस्ट फारच छान लागते. एकदा नक्की ट्राय करा. 2-3 मिनटं तेलामध्ये छान हे सगळं परतवून घेतल्याच्या नंतर आता काय करायचं आहे, आता आपण जे पाणी केलं होतं मसाल्याचं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथे वाटीभरच पाणी आपण यामध्ये घालणार आहोत.
कारण अगोदरच आपण तेलामध्ये बऱ्यापैकी भाजी शिजवून घेतलेली आहे. आता मीडियम गॅसवर आपल्याला यातलं पाणी पूर्णपणे आटेपर्यंत भाजी छान शिजवून घ्यायची आहे. मध्ये मध्ये छान मिक्स करायची, नाहीतर ती तळाला चिटकू शकते. तर मस्त इथे आपली भाजी तयार झालेली आहे. जर तुम्हाला आणखी यामध्ये ग्रेव्ही आवडत असेल तर तुम्ही यामध्ये पाणी शिल्लक ठेवू शकता, पण मी पूर्णपणे sukhi bhaji करणार आहे, त्यामुळे यातलं पूर्ण पाणी आटेपर्यंत मी भाजी शिजवून घेतलेली आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि गरमागरम ही भाजी आपल्याला सर्व करून घ्यायची आहे. तर एकदा नक्की ट्राय करा. या पद्धतीने जर तुम्ही वाफेवर वाटाणे बटाट्याची भाजी जर बनवली, खूपच टेस्टी लागते. कलर देखील फारच सुंदर आलेला आहे. तर आता आपण गॅस बंद करून भाजी सर्व करून घेऊ. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. jyotiscreativity channel पाहत रहा. बाय.